तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. बऱ्याच अशा दवा आहेत, औषध आहेत की ज्या दवांमुळे माणसाच्या शरीरावरती वेगवेगळे परिणाम होत आहेत. त्यामध्येच पेनकिलर असेल किंवा पित्ताची गोळी असेल किंवा बाकीच्या बऱ्याच गोळ्या आहेत, antibiotic असेल, यामुळे माणसाच्या शरीरावरती दुष्परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. आणि आता एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे की सरकारकडून अँटीबायोटिकवरती निर्बंध घालण्यात येणार आहे. तर कोणत्या अँटीबायोटिकवरती, कारण बरेच जण असे आहेत की antibiotic घेतात, डॉक्टरला विचारत नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या शरीरावर दुष्परिणाम होत आहेत. तर नेमकी antibiotic कोणती बंद होणार आहे किंवा त्यामध्ये कोणतं अपडेट आणलं जाणार आहे का, त्याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजेच सरकारकडून आलेला हे डेटा आहे आणि याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. तुम्हाला माहिती असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जर माहिती करून घेतलं नाही तर तुमच्या शरीरावर आणखी दुष्परिणाम हा होऊ शकतो. तर बघा, antibiotic गोळी गोळीचं जे रॅपर आहे म्हणजे जे पॉकेट आहे त्याच्यामध्ये बदल करता करण्यात येणार आहे. तर बघा, आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की गोळीवरती टॅबलेटच्या पॉकेटवरती एक रेड कलरची पट्टी असते. त्या रेड कलरच्या पट्टीचा अर्थ काय असतो तुम्हाला माहीत आहे का? तर त्या रेड कलर कलरच्या पट्टीचा अर्थ एवढाच असतो की ती गोळी तुम्ही विदाऊट डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय किंवा विदाऊट डॉक्टरची परमिशन न काढता तुम्ही घेऊ शकत नाही. परंतु अनेक असे मेडिकल स्टोअरवाले आहेत की विदाऊट डॉक्टरच्या परमिशनशिवाय सुद्धा अशा गोळ्या देतात. पैशासाठी काही करणारी जनता आहे, त्यामुळे गोळ्या देतात. परंतु तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की गोळ टॅबलेटची जी पॉकेट आहे, रॅपर आहे, त्याच्यावर जर लाल पट्टी असेल तर तुम्ही लाल पट्टीवाली गोळी फक्त मेडिकलवाल्याला विचारून घेऊ नका. तर त्यासाठी तुम्हाला ती त्या गोळ्या अगोदरच हाय पॉवरच्या असतात, तर तुम्हाला डॉक्टरच्या सल्ल्यानं घेणं गरजेचं असतं. परंतु पैशाला भाळलेली जनता काहीही करू शकते, त्यामुळे यापासून तुम्ही सावध राहा. त्यानंतर आता antibiotic बघा, त्यामध्ये कोणत्या गोळ्या येतात, तर त्यामध्ये झोपेच्या गोळ्या असतात किंवा बाकी हाय antibiotic पण असतात ज्याने जास्त झोप येते, अशा बऱ्याच काही गोळ्या असतात. त्या गोळ्या रे त्याच्यावरती रेड पट्टी असते, ती रेड पट्टी यासाठीच असते, तुम्ही डॉक्टरला न विचारता ही गोळी घेऊ नका, यासाठी दिलेला तुम्हाला एक अलर्ट असतो. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे antibiotic. Antibiotic ही गोळी अशी आहे की जर ती गोळी जास्त प्रमाणात घेतली, आता बघा ताप आला, सर्दी आले, खोकला आला, घशात खोकवते, लगेच माणसं जाऊन antibiotic घेतात, म्हणजे ती मागत नाहीत. आता गावाकडे अशी जनता आहे की त्यांना गोळीचं नाव माहीत नसतं, मेडिकलमध्ये जातात आणि म्हणतात आम्हाला सर्दी आलाय, खोकला आलाय, ताप आलाय, आम्हाला गोळ्या द्या. तेव्हा तो मेडिकलवाला सुद्धा antibiotic देतो आणि नॉर्मल गोष्टीसाठी antibiotic खाण्याची कोणत्याही प्रकारची गरज नसते आणि गरज नसताना जर तुम्ही एखादी गोळी खाल्ली तर तुम्हाला त्याचे दुष्परिणाम नेमकेच भोगावे लागणार आहेत. तुम्ही वारंवार antibiotic खात असाल तर तुमच्या शरीरातील जे बॅक्टेरिया आहे त्याची अतिप्रमाणात ग्रोथ होणार आहे आणि अतिप्रमाणात झालेली ग्रोथ नंतर तुम्ही कोणतीही मेडिसिन घेतली तर ती कमी होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे मोठ्या प्रमाणात आजार होऊ लागतात आणि ते अनकंट्रोल म्हणजेच कंट्रोलच्या बाहेर जातात. त्यामुळे प्रत्येक वेळी वारंवार antibiotic खाणे हे सुद्धा अतिशय धोक्याचं आहे आणि याचमुळे सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे की अँटीबायोटिकवरती एक ब्ल्यू कलरची पट्टी लावली जाणार आहे. ब्ल्यू कलरची पट्टी यासाठी लावली जाणार आहे की लोकांना कळावं की antibiotic गोळी आहे आणि ही antibiotic गोळी प्रत्येक वेळी घेणं गरजेचं नसतं, हे लोकांना कळावं यासाठी ही पट्टी लावली जाणार आहे. कारण बरेच ग्रामीण भागातील किंवा अशिक्षित लोक असतात किंवा सुशिक्षित असून बी अडाणी असतात, कारण त्यांना गोळ्यांमधला फरक कळत नाही. त्यामुळे जर ही पट्टी लावली तर त्यांना हे समजणार आहे की आपल्याला साधा सर्दी आणि खोकला येतोय तर आपल्याला अँटीबायोटिकची काय गरज आहे. अतिप्रमाणात असेल तर तुम्ही डॉक्टरचा सल्ला घ्या, परंतु जर कमी असेल तर तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन antibiotic घेण्याची काय गरज आहे. आणि जर तुम्हाला antibiotic घेण्याची गरजच नाही तर तुम्ही का घेणार, त्यासाठीच ही ब्लू पट्टी लावण्यात येणार आहे. ज्यामुळे जे अडाणी जनता किंवा अडाणी म्हणण्यापेक्षा मेडिकल नॉलेज बऱ्याच जणांना नसतं आणि त्यामुळे त्यांना फरक कळत नाही आणि मेडिकलवाले फसवतात, पैशासाठी काहीही करतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ब्लू पट्टी लावली जाणार आहे. आणि तुम्हाला या व्हिडिओमधून ब्लू पट्टीचा अर्थ नेमका काय आहे, तर ब्लू पट्टीचा अर्थ आहे तुम्ही वारंवार antibiotic घेऊ नका, ती गोळी antibiotic आहे हे त्या ब्लू पट्टीवरून समजणार आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार antibiotic घेऊ नका. तुम्हाला नॉर्मल तुम्ही असाल तर antibiotic घेऊ नका, तुम्ही जास्त आजारी असाल तर सरळ सरळ जाऊन डॉक्टरचा सल्ला घ्या, डॉक्टर देतील तर तुम्ही antibiotic हे घेऊ शकता. सो अतिशय महत्त्वाचं म्हणजे आजच्या व्हिडिओमधून पाहिलेली अपडेट आहे ती म्हणजे तुम्ही antibiotic या रॅपरवरती ब्लू कलरची पट्टी येणार आहे आणि त्या पट्टीचा नेमका अर्थ काय होतो, antibiotic तुम्हाला शरीरासाठी किती घातक आहे, वारंवार antibiotic घ्यायची की नाही याबद्दलची सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिली आहे. सो हा व्हिडिओ प्रत्येक सामाजिक जनतेपर्यंत शेअर करा, कारण त्यांनाही माहीत असणं गरजेचं आहे. तुमचं यावरती काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.